हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी दहा मिनिटात कुकरमध्ये होणारे Chicken Biryani. रात्रीच्या जेवणाला किंवा वीकेंडलाही फक्त बिर्याणी आणि कोशिंबीर असेल की पानात आणखीन काही लागत नाही, त्यामुळे थोडक्यात स्वयंपाक होतो. ही बिर्याणी झटपट आणि परफेक्ट होण्यासाठी कुकरमध्ये कशी करायची याची सोपी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. प्रथम मी इथे अर्धा किलो चिकनसाठी दोन कप बासमती तांदूळ घेतला आहे. याला स्वच्छ धुवून पाणी घालून भिजवत ठेवायचा आहे. यामुळे भात मोकळा होतो, त्यासाठी तांदूळ शक्यतो जुनाच वापरावा. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. यात मसाले घालून याला मॅरिनेट करायचे आहे. त्यात चवीनुसार मीठ, दोन चमचे आलं लसूण पेस्ट आणि दोन चमचे लिंबाचा रस घालून चिकनला लावून घ्यायचे आहे. नंतर त्यात पाव चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर, दोन चमचा बिर्याणी मसाला. इथे बिर्याणी मसाला तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. नंतर यात एक कप ताजं दही घालायचे आहे. लक्षात ठेवा, दही हे ताजं असावं. जर ते आंबट असेल तर बिर्याणीची चव बिघडते. नंतर यात चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व मसाले आणि दही व्यवस्थित मिक्स करून या चिकनला कोट करून घ्यायचे आहे. तर हे बघा, छान असे मिक्स करून झाले आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी गॅसवर कुकर गरम करत ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यात पाच ते सहा मोठे चमचे तेल तापवून तीन मोठे उभे पातळ चिरलेले कांदे त्यात घालून घ्यायचे आहे. कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यात एक मिरची मी अशी उभी काप देऊन घातली आहे. हे सर्व टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी इथे चवीनुसार मीठ घातले आहे. मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होते. टोमॅटो परतून त्यावर झाकण ठेवून शिजू द्यायचे आहे. नंतर त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहे. खडे मसाल्यामध्ये घेतले आहे चार पाच लवंगा, पाच सहा काळी मिरी, एक स्टार फूल, थोडंसं जिरं, एक इंच दालचिनी, दोन हिरवी वेलची आणि दोन तमालपत्र.
यात एखादा मसाला नसेल तर काही हरकत नाही. हे मसाले पंधरा ते वीस सेकंदासाठी परतून घेऊया. मग यात मॅरिनेट झालेलं चिकन घालूया. आपण सगळे पावडर मसाले आधीच चिकनमध्ये घालून घेतलेले असल्यामुळे आपले काम सोपे झाले आहे. ते मसाले चिकनमध्ये छान असे मुरलेले सुद्धा आहे, त्यामुळे चव तर मस्तच होणार आहे. आता यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं थोडं शिजू द्यायचे आहे. पाच ते सात मिनिटे झालेली आहे तर झाकण काढून पाहू शकता, दही आणि मिठामुळे याला पाणी सुटलंय. आता यात जो आपण तांदूळ पाण्यात भिजवत ठेवला होता तो पाणी नितळून घेऊन चिकनमध्ये मिक्स करूया. याला व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर आता लक्षात ठेवा, मी इथे दोन कप तांदूळ घेतला होता, त्यासाठी तीन कप पाणी घालून घ्यायचे आहे. मग व्यवस्थित मिक्स करून उकळी येऊन द्यायची आहे. छान अशी उकळी आली की कुकरचे झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. इथे मी तीन शिट्ट्या करून घेतल्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता याला उघडून बघूया. तर अशा प्रकारे आपली प्रेशर कुकरमध्ये बनवलेली बिर्याणी तयार आहे. तुम्ही पाहू शकता, भातही अगदी छान असा शिजला आहे, चिकनही अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तांदूळ आणि पाण्याचे प्रमाण वापरले तर तुमचीही बिर्याणी अगदी छान होईल. तर आपली बिर्याणी तयार आहे. हिला गरमागरम सर्व करूया. ही गरमागरम बिर्याणी दही काकडी बरोबर मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.